हे शेवाळे बघा, नुकता दंगा लावलाय, नुकता कालवा.
काय सांगा नाही मला काय तू अकाउंट मधलं सांगितलं नाही मला ते माझी पॉडकास्टिंग काय पॅड पॅडकास्टिंग काय पॉडकास्टिंग काय म्हणायचं
काय नाही, फॉड आलं कोणाला काय कास्टिंग फास्टिंग काय नाही.
पॉडकास्टिंग अर्ध्या तासाचा व्हिडिओ
नुकता कालवा काय करायची गरज आहे का? हा हा नाही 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 कालवा कालवा तुम्ही केला.
कालवा नाही, तू कालवा केलास. नाही नाही अजिबात नाही, तू कालवा तू केला, मला बाकी काय माहित नाही.
इकडचा तिकडं तिकडचा इकडं कशाला करायला पाहिजे?
नाही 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 असलं नाही चालत रे.
नाही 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 नाही
त्याला कस का मना करायची गरज आहे का?
नाही नाही ए, आडग्या मोड्याच आहे काय कर झालं.
आणि काय सांगितलं पण झालंय असं नाही बाबा असं कर मग ती आता ह्याला हे नको करायला.
नाही नाही
ए कृष्णा, अरे ती मी काय म्हणतो, ही स्टोरी असते का नाही ती पुढे लिहायचं काम मला शिकवलंस का तू?
नाही नाही काय हा हा
ते ह्याच्यातच डायरेक्ट व्हिडिओ मध्येच मी टाकतोय.
अहो हळूहळू शिकायचं, एकदम झेप घ्यायची नाही आकाशी.
असं असतं बी असं असतं बी लगा अर्धवट ठेवायचं, मैत्राला मागं ठेवायचं आणि आपण पुढे जायचं.
ह्या माणसाला ह्या माणसाला मी पुढे इतक्या नेले, पन्नास केवर गेला आणि मी आहे अजून चौदा केवर.
आणि मग मग पेड प्रमोशनचं माझं काय केलं नाही तू बाबा? पेड प्रमोशन करूया आता इथनं पुढं हे करायला.
मी चौदा केवर आहे.
अरे पण माझं पन्नास बावन्न झालं, आता बावन्न झालं की माझं.
ए नाही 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 मी चौ मित्रांनो मी चौदा केवर आहे आणि हो माणूस गेलाय बघा एकावन्न केवर, बावन्न केवर गेलाय.
तो प्रश्न नाही, फक्त मला आम्ही मग तुम आम्हाला युट्यूब इन्स्टा फेसबुक मधलं कळला म्हणून तुमच्या पैसे सांगितलं ना.
नाही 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 तो गेलाय बावन्न केवर इंस्टाला आणि मी चौदा केवर.
विषय काय?
मी किती मागं राहिलो?
अरे पण चौदा कसं, पण तू ऍडव्हर्टाईज करतोयस ना, मला मला आलेली मी कॅन्सल केली ना.
नाही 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 माणसाचं काय करायचं सांगा.
असं नाही रे. आता पन्नास के झाल्यानंतर तुम्ही पार्टी असं दिल्या का?
शेतकरी पुत्र, शेतकरी ॲग्री शेतकरी.
पार्टी दिलेली नाही बरं का, माझ्याकडे पार्टी खाल्ली आहे ना. आणि मला तो म्हणतो देतो की तुला पार्टी, माझं तीन केजी पार्टी खाल्ली.
आता गणपतीच्या शेडबशी गणपतीच्या शेडबशी येऊन दंगा लावलाय बघा या माणसानं बघा.
काय दंगा नाही हो, तू व्हिडिओ जर सोडलास व्हिडिओ
<laughs> नाही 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 यानं दंगा लावलाय, विषय कट.
नाही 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 व्हिडिओ सोडायचा नाही तू.
नाही नाही इन्स्टा रील स्टार आहेत, रील स्टार आता फेमस आहे ती, शेतकरी पुत्र फेमस झाली ती.
मग तू पेड प्रमोशनचं मला काय बोलला नाही बाबा?
नाही आता करायचं चालू.
पन्नास का पेड प्रमोशन करूया बाबा.
तुम्हाला पहिलं तुम्हाला पहिलं प्रमोशन देतो बघा, पाच हजार घेऊन ये.
हा
मी आम्ही आज केला, आम्ही आज व्हिडिओ केलेला आहे बघा त्या.
असं असतंय कुठं डिस्कनेक्ट झालं.
झालं झालं आता खुश. यो माणूस बघा, या माणसाला काय करायचं सांगा. हा पण शेतीविषयी माहिती एकदम खट. आ बघा बरं.
आता काय करायचं, इन्स्टाला वेगळा, फेसबुकला वेगळा,
हा हा
बॉट ठेवा की तुमचं बॉट इथं.
हा इंस्टाला वेगळा, फेसबुकला वेगळा आणि आणि काय
एवढा मोठा कशाला पाहिजे? चार इंच
युट्यूबला सेपरेट टाकायचा आणि इन्स्टाला सेपरेट टाकायचा आणि फेसबुकला सेपरेट टाकायचा.
हा हा सेपरेट टाकायचा, सेपरेट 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 सगळंच. आणि तुम्ही सेपरेट बसायचं बाजूला.
अरे पण ते केलं का एका दिवसात जातोय म्हणजे फेसबुकला म्हणजे काय झालं?
<laughs> ए आवाज त्याच्यावर गेलाय.
हा आणि ते एकशे चोवीस के गेलाय ते बी व्हिडिओ कुठल्या?
ए त्या इंस्टावरनं गेलाय तू, इंस्टावरनं तो तिकडे गेला. या इन्स्टा फेसबुक डिस्कनेक्ट केलं का नाही, एक तुम्हाला यूज त्याला दिसणार नाही, दिसणार बरं.
हा
माझी पहिले तीच बॉम्ब होती माहित नाही.
दिसणार की बरोबर लय नाही दिसणार
मग
हा नाही.
आता तीन व्हिडिओ सेपरेट सेपरेट
तुम्ही तरी पण व्हिडिओच्या अजून क्वालिटी सरळ करायची जरा. अगोदर कसं करता?
अरे शिकव शिकव जरा.
अगोदर व्हिडिओ करताना नाही कवर असू द्या पण लेन्स पुसायच्या अगोदर.
हा हा
लेन्स पुसायची का?
शिव बघा भिक्कर तोट आलाय ना अकराला.
तर
Go बाय
मधला व्हिडिओ बघितला
बघितला की मोठा
रमडा.
हा मोठा.
यांच्यावर.
हा, अक्षय शेवळे बरोबर.
हो, नाहीतर टेन थर्टीवर घेतलं ना तर अल्ट्रा वाईडला जाते बघा.
हा आ, वाटतंय.
टेन थर्टी म्हणजे काय करायचं मला सांग, मला काय कळत नाही म्हणून.
शिकव रे जरा चांगलं शिकव.
टेन एटी अल्ट्रा वाईडला जातं.
हा
ह्यात आता वन एक्सला आपला नॉर्मल सेन्सर,
हे बघा मित्रांनो, समजवायचं चाललंय.
हां हां
वरला सेन्सर आहे ना तो चालतो
हा आता
हां
आणि अल्ट्रा वाईडला झिरो सिक्स
पार्टी देणार आज. जेवायला जायचं काय?
टेन
हे बघा वाईट चाललंय.
ज्यादा पिक्चर घेते का?
हा जास्त येणार.
हा,
आणि
कमी पिक्चर घ्या ना.
ह्यात आहे ना फोर
ती रील स्टार असते ना मोठं मोठं, ती त्यात करते.
हा हा कुठलं
के मध्ये
फोर के मध्ये कसलं
मोठं फोर के?
जास्त डिटेलिंग येणार,
जास्त?
टॉर्च.
Detail detail
मग फोर के मध्ये म्हणलास की तू बनवायचा व्हिडिओ, ह्यो म्हणला फोर के मध्ये
बघा मित्रांनो कसं चाललंय या.
होच की मग फोर के
बनवूया,
मग फोर के मध्ये बनवायचं आणि टाकायचं सोडायचं.
मध्ये बनवायचं बरोबर आहे तुम्हाला जास्त होच की मग, पण तुम्हाला
पण फोर के मध्ये लहान येत आहे ना
ए ऍक्शन बघ,
जास्त अँगल असला पाहिजे असेल ना
हाताचे ऍक्शन बघ.
टेन एटी मध्ये जायचं, जास्त गावते बघा.
हा हा
जास्त. हा एरिया जास्त गावला पाहिजे.
हे आहे ना, आता फोर के मध्ये गेल्यावर फरक बघा,
एरिया गावला. हे थांब तू काय कोण होस
हा बारीक करते
कमी करा,
दिवसा दिवस
बघ पिक्चर.
कमी करा.
पाच मिनिटाचा करेक्ट करून सोडणार आहोत
पण क्वालिटी जास्त असते फोर के मध्ये.
फोर के मध्ये क्वालिटी येते ना.
आजच मोठा येऊ दणका.
नाही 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 नाही
नाही नाही चुकीचं आहे.
बघा माझी माहिती चांगली आहे, पण मला ह्यातलं नॉलेज नसल्यामुळे मी झक मारतोय फक्त, एवढाच विषय आहे.
हा हा
कटिंग, डबिंग, मिक्सिंग, झूम करणं, आकासणं, असलं काय मला कळतंय का नाही? ही काय करते माहिती का? आता अनिल महाराजाचा बनवलेला व्हिडिओ मंदूरच्या, हो बघ कसलं बनवलंय बाबा, असा पिक्चरमध्ये असं घेतलं की लगेच सोडला असा आहे का?
आई गॉड. ओय, आलाय.
मग ती मला शिकवतं का नाही? आता व्ही एन ॲप, व्ही एन नाही आपलं हे घेतले ॲप बघ, कॅपकट घ्या देऊन घेऊन दिलाय मला त्यानं.
कॅपकट कॅपकट कुठं आहे कॅपकट?
आहे की
कॅपकट नाही, चॅट जीपीटी.
चार जी पी टी येते.
चॅट जीपीटी
एडिट कशावर करता? व्ही एन वर.
कशा करता एडिट?
नाही, व्ही वर नाही. ह्यानं काय म्हणलं मी हे दिसनाच म्हणला येऊ तर हे नाही काय मला कालवा करून ठेवते मी, काय मी डोक्याला ताप होतो या.
बघा मित्रांनो कसा आहे माणूस, नुकताच कालवा कालवा करणार रामडाच करून सोडलाय.
आता व्ही एनचं ॲप घेतलंय त्यानं आणि म्हणतो त्यो असं कडे आता मी तसं नाही करत, मी करे डायरेक्ट एडिटिंग एडिटमध्ये जातो आणि डायरेक्ट कट करतो.
हा एडिटिंग
हा जायचं प्लस
कसं करायचं यांचं सांगा.
कशात
ती डायरेक्ट इथं
इथं प्लस येतं, ह्याच्यावर जायचं न्यू प्रोजेक्ट आणि इथनं.
हां.